मित्रांनो, मी आपला अमेरिकन मित्र सध्या मायनस एकोणतीस म्हणजे उणे एकोणतीस इतक्या प्रचंड अशा तापमानाच्या याच्यामध्ये उभा राहिलेलो आहे. तुम्ही बघू शकत असाल माझ्यासमोर सगळी ही जी आहे ही बर्फाची चादर आणि हे असं बर्फ तुम्हाला दिसत आहे. सकाळी इकडे एकोणतीस म्हणजे उणे एकोणतीस इतकं लो टेम्परेचर होतं. तर अशाही तापमानामध्ये अमेरिकेमध्ये लोक कसे राहतात हा प्रश्न तुमच्यासमोर पडला असेल. ज्यावेळी मी अमेरिकेमध्ये आलो तर माझ्याही डोक्यामध्ये अशा प्रकारचा प्रश्न उभा होता. माझ्यासमोर झाडं बघत असाल तर ही दोनच झाडं जी तुम्हाला दिसत आहेत ही ह्याला क्रिसमस ट्री असं म्हटलं जातं आणि ही जी झाडं आहेत ही हिरवी झाडं तुम्हाला दिसत आहे. परंतु माझ्या पलीकडे तुम्ही बघितला तर इकडं झाडांचे पानाची गळती झालेली आहे. म्हणजे ज्यावेळी इकडं हिवाळा चालू होतो तर त्यावेळी पानांची पूर्ण पानं गळून जातात. म्हणजे जे बर्फ पडणार आहे ते झाडावरती न पडता डायरेक्ट खाली पडेल. तर सृष्टीमध्ये अशा प्रकारचा बदल इथं हा नॅचरली होतो. त्याचप्रमाणे हा जो परिसर तुम्ही बघू शकत असाल तर इथं खारोट्या किंवा ससे किंवा पक्षी असे जे प्राणी आहेत ते रेग्युलरली आम्हाला इकडं दिसतात. परंतु आता इथं प्रचंड बर्फ पडल्यामुळे हे प्राणी गेले कुठे असा प्रश्न माझ्या समोर उभा होता. तर हे प्राणी या सहा महिन्यामध्ये स्वतःला गाडून घेतात आणि जमिनीखाली जाऊन स्वतःचं अन्न सहा महिने जे लागणारं अन्न आहे ते जमिनीखाली घेऊन जातात आणि त्यांच्या त्वचेमध्येही वातावरणातील हा जो बदल आहे तर तशा प्रकारचा बदल केला जातो. त्या हरणांच्या वरती दाट प्रकारचे केस येतात जेणेकरून त्यांचं अशा तापमानामध्ये सर्व्हायवल व्हावं. झाडांच्या मध्ये अशा प्रकारचा बदल होतो की झाडं जे आहेत अशा प्रकारे आपली पानं सोडतात, परंतु सहा महिन्यामध्ये प्रचंड अशी थंडी असते. इथं उन्हात ऊन अगदी कमी मिळतं. माणसांनाही विशा विशिष्ट प्रकारच्या कॅल्शियम किंवा व्हिटॅमिनच्या गोळ्या घेऊन सूर्यप्रकाशावरती म्हणजे डिपेंडंट न राहता व्हिटॅमिन बी ट्वेल्व असेल, डी थ्री असेल अशा प्रकारची एक्सटर्नल व्हिटॅमिन्स हे लोक घेतात. परंतु इथलं जे जनजीवन आहे ते कुठल्याही प्रकारे इकडं थांबत नाही. आज सकाळीही एवढ्या प्रचंड तापमानामध्ये तुम्ही पुढं माझ्या बघू शकत असाल तर बर्फाचे खच पडलेले आहेत, परंतु लोक याच्यावरूनही धावताना दिसतात. तर अशा प्रकारे धावताना हे लोक पेंग्विन हा मासा तुम्ही बघितला असेल तर अशा तापमानामध्ये तुम्हाला दिसतो आणि तो कसा राहतो तर पेंग्विन सारखं चाला, म्हणजे बर्फामध्ये पुढं हे करून चाला अशा प्रकारच्या सूचना दिल्या जातात. अशा प्रकारच्या बर्फामध्ये विशिष्ट प्रकारचे असे बूट घालून हे लोक चालतात. तर एवढं प्रचंड निगेटिव्ह तापमानामध्येही हे लोक जे आहेत ते आनंदानं राहतात आणि यावेळी या लोकांच्या आहारामध्ये विशिष्ट असा बदल केला जातो. म्हणजे चिकन, मटन, मच्छी किंवा बीफ अशा प्रकारचा आहार हे लोक घेतात. परंतु एक गोष्ट आहे, समोर जे रोड दिसत आहेत इथलं गव्हर्नमेंट इतकं कडक आहे की लगेच हे जे रोड्स आहेत तर अत्याधुनिक मशिनरी वापरून हे रोड क्लिअर केले जातात. बर्फ जो आहे दिसणारा तुम्हाला तो साईडला टाकला जातो आणि वाहनं जी आहेत ती लगेच चालू केली जातात. कुठल्याही प्रकारची वाहनं स्टॉप होत नाहीत. परंतु इथली जी हवामानाची यंत्रणा आहे ती अशी यंत्रणा आहे की इथं ज्यावेळी स्नो पडणार आहे त्याची अगोदरच पूर्वसूचना इथलं गव्हर्नमेंट तुम्हाला देताना दिसतं. समोर तुम्हाला इलेक्ट्रिकचे पोल देत दिसत असतील. तर हे जे पोल आहेत हे बनवतानाच या लोकांनी लाकडाचे अशा प्रकारचे पोल बनवलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचं जनजीवन इथलं थांबवलं जात नाही. लोक या गोष्टीचा बाऊ करत नाहीत. तर एवढं एकोणीस वीस इंच स्नो गेले पंधरा दिवस इकडे पडलेला आहे तरी कुठले ऑफिस बंद नाही, लोकांची कामं सुरळीत चालू आहेत. तर अशा प्रकारच्या पर्यावरणावरती मात करून परदेशामध्ये जे जनजीवन आहे ते लोक चालू ठेवतात. तर यातून आपल्याला हेच आहे की कुठल्याही प्रसंगामध्ये स्वतःला खचून न देता आपलं जे लाईफस्टाईल आहे ते असंच चालू ठेवलं पाहिजे. तर तुम्हाला वाटेल की एवढ्या प्रचंड लो थंडीमध्ये लोक कसे राहतात, तर हे माझ्या मागचं जे तुम्ही हे बघत असाल तर घरामध्ये अशा प्रकारे लोक राहतात आणि यामध्ये घरामध्ये आत हिटर बसवलेले आहेत. ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी हिटर बसवलेले आहेत आणि अशा हिटरनुसार आत आपल्याला नॉर्मल टेम्परेचर आहे असंच वाटतं. त्यामुळं जनजीवनावरती तिथं कुठल्याही प्रकारचा परिणाम तुम्हाला दिसत नाही. लहान मुलं जी आहेत ते इकडे अशा प्रकारच्या वातावरणामध्ये स्केटिंग करताना, खेळताना दिसतात. आणि पावसाळ्यामध्ये वेगळे खेळ असतात, उन्हाळ्यामध्ये वेगळे खेळ असतात, स्नोमध्ये लोकांचे वेगळे खेळ असतात. तर अमेरिकेमधलं उन्हाळ्यामधलं हे जे जनजीवन आहे तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही आपले व्हिडिओ वारंवार बघत असाल, परंतु आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपलेही लोक पावसाळ्यामध्ये किंवा कडक उन्हाळ्यामध्ये पॉझिटिव्ह राहतील आणि आयुष्याचा आनंद, प्रत्येक मुमेंटचा आनंद घेत राहतील. तर चला भेटूया पुन्हा एकदा आपल्या Life Beyond Nations या चॅनलमध्ये. बाय.